काँग्रेसचे दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप माने यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन भविष्यातील वाटचालीसंदर्भात विचारविनिमय केला होता. त्यानंतर आता माजी आमदार दिलीप माने हे स्वगृही अर्थात काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. रविवारी दुपारनंतर मुंबई दादर येथील प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयात दिलीप माने यांचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असून यावेळी दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे यांची आवर्जून उपस्थिती राहणार असल्याची माहिती मिळाली. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून निवडणूक लढवल्यानंतर माने हे 5 वर्षे शांत राहिले. आता लोकसभा निवडणुकीत आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी त्यांनी सोलापूर शहर, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन म्हणणे ऐकून घेतल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडून काँग्रेस पक्ष आल्याने त्यांनी हा निर्णय घेतला असल्याचे माने यांनी सांगितले. त्यानुसार आपल्या कार्यकर्त्यांसह माने मुंबईला रवाना झाल्याचे सांगण्यात येत आहे. दुपारी ते आपल्या कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तसेच सोलापूर शहरातील प्रमुख 200 पदाधिकारी, समर्थक त्यांच्यासोबत मुंबईला गेले असून यामध्ये 200 पदाधिकाऱ्यांसह विविध गावचे सरपंच, माजी सभापती, बाजार समितीचे माजी संचालक, सोसायटी चेअरमन, माजी नगरसेवक यांचाही समावेश आहे.